खरंच आज 25 वर्षात पहिल्यांदा रडूसा वाटला.
डॉक्टर का सौदागर सौदागर डॉक्टर का. आज 1 जुलै doctor's day. या डॉक्टर्स दिनानिमित्त डॉक्टर ओमप्रकाश पाल यांचं आपण अभिनंदन करूया, जे आपल्याला सतत 365 दिवस वर्षभर अविरत अशी आपल्याला सेवा देतात, त्याबद्दल त्यांचा कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस. त्याचबरोबर विशेष असा म्हणजे 25 वर्ष अविरतपणे ती आपली सेवा करतायत, त्याबद्दल हा विशेष आम्ही त्यांचा सन्मान करत आहोत. बोधिसत्व फाउंडेशनच्या वतीने 1 जुलै doctor's day या अनुषंगाने आणि आपल्या सर्वांचे लाडके डॉक्टर ओम प्रकाश पाल यांच्या 25व्या वैद्यकीय सेवेच्या पूर्ण झाल्याबद्दल त्यांचा छोटेखानी सन्मान आम्ही या ठिकाणी करत आहोत. आपल्या सर्वांच्या साक्षीने डॉक्टरांचा हा सन्मान, हा कौतुक सोहळा आपण पार पाडत आहोत. मी डॉक्टरांना विनंती करेन की आपण या शब्द आपण थोडंसं मनोगत व्यक्त करावं ही विनंती आपण.
थोडक्यात सांगायचं म्हणजे गरीब घरातून चालू केलेलं, परिस्थिती चांगली नव्हती तरीही आलो. त्यामुळे एकच विचार होता की लोकांची सेवा करायची. त्यामुळे 25 वर्षापासून जेव्हा सुरुवात केलं तेव्हा एकच सांगितलं लोकांना, जेवढा माझ्याकडून शक्य असेल तेवढं व्यवस्थितपणे ट्रीटमेंट देणार आणि कमी खर्चात ट्रीटमेंट देणार. ह्या पहिल्यापासून, पहिल्या दिवसापासून म्हटलं कोणाला त्रास देणार नाही, कोणाला लुटणार नाही, पाहिजे तर दवाखाना बंद करेन, दुसरं काम करेन, पण कोणालाही हे नाही करणार कधी. आणि त्याच निमित्ताने मी हे दवाखाना चालू केलेलं आणि आजपर्यंत तीच भावना, तशीच फीस आणि तसंच सगळं त्याच माध्यमातून चालूच आहे. त्याच्यात काही बदल नाही आणि माझा जो विचार होता त्याच्यात पण आजपर्यंत काही बदल नाही. मी आहे तसंच आहे 25 वर्ष अगोदर, आज पण तसंच आहे. तुमच्या लोकांचा खूप खूप आभार.
आणि या गोष्टीचा आम्ही सर्व पेशंटना अनुभव आहे.
संदेश माळवे, मी आपणास विनंती करेन की आपण ती भेटवस्तू डॉक्टर ओमप्रकाश पाल यांना प्रदान करावी.
Happy doctor's day.
Happy doctor's day. Hurray!
Hurray! आणि एकदा हुर्रे करायचं.
घ्या, आपण भरवा पहिला, आपण पहिला भरवा.
तुम्ही बरं, thank you एवढं सगळं करण्याबद्दल.
<laughs> बसा बसा बसा. मी सांगितलं आपल्याला की अविरतपणे डॉक्टर आपली सेवा करतात. खरं तर ही आपली फक्त इथे सेवा न करता जी महाराष्ट्राची परंपरा आहे, वारी, जी पंढरपूरची वारी सुरू आहे, त्या पंढरपूरच्या वारीमध्ये सुद्धा डॉक्टरांचं अमूल्य असं योगदान असतं. आपल्याला माहिती आहे 23 आणि 24 तारखेला हा दवाखाना बंद होता, डॉक्टर कुठे फिरायला गेले नव्हते, तर डॉक्टर पंढरीच्या वारीमध्ये जे वारकरी आहेत त्यांची सुद्धा सेवा करण्यासाठी 2 दिवस ते वारीमध्ये सहभागी होते. सासवडला ते 2 दिवस होते. असा हा अभिमानाचे आपल्या विभागाचे सर्वांचे लाडके डॉक्टर ओम प्रकाश पाल, मी यांच्या ह्या योगदानाबद्दल जो आम्हाला या विभागाला कोविड असू दे किंवा 2005ला जो महापूर असू दे, हे आपण सगळ्यांनी डोळ्यांनी बघितलंय, पण कुठेही न डगमगता डॉक्टर पाल यांनी आपली सेवा केली आहे. त्या सेवेबद्दल आपण ही कृतज्ञता व्यक्त करतो. या ठिकाणी इतकंच बोलतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीने मी डॉक्टर ओम प्रकाश पाल यांचे आभार व्यक्त करतो.
खरंच आज 25 वर्षात पहिल्यांदा रडूसा वाटलं.
डॉक्टर का सौदागर, सौदागर डॉक्टर का. खरं तर हे डॉक्टर थोडे भावुक, थोडे डॉक्टर भावुक झाले.
नाही, ठीक आहे. सगळ्यांना केक दे ना बेटा.
हो चालेल, देतो देतो ते केक कट ते देतात आम्ही, ते हे कर ये थांब, मी देतो.
नो, केक कट करू ना, सगळ्यांना देणार.
सॉरी सॉरी, थोडं खास बोलवलं तुमच्यासाठी, म्हटलं थोडंसं वेगळं, मला बोललो होतं 25वा थोडंसं वेगळं होणार आहे, आम्हाला अजून वेगळं करायचं होतं, पण
ठीक आहे, ठीक आहे, thank you. बरोबर. नाही, ठीक आहे, एवढं खूप आहे, खूप.
पावसाची थोडी भीती होती, त्याच्यामुळे हे केलं.
नाही, एवढं खूप आहे.
असंच ठेवून द्या.
आज 1 जुलै doctor's day. या डॉक्टर्स दिनानिमित्त आपल्या सर्वांचे लाडके doctor doctor TK. Vishwakarma यांचा या ठिकाणी आपण छोटेखानी सन्मान करत आहोत. मी निलेश भालेराव यांना विनंती करेन की त्यांनी शॉल देऊन त्यांचा सन्मान करावा. विजय कांबळे यांना पुष्पगुच्छ देऊन डॉक्टरांचा सन्मान करण्याची विनंती करेन. थोडंसं पीछे पीछे थोडंसं. मयूर भडकुंबे यांच्याकडून डॉक्टरांचा एक भेटवस्तू देऊन सन्मान करूया. ठीक आहे. आपण काय बोलू शकाल का? आपण बोलाल का? हे असं धरू दे.
धन्यवाद सम्मान करने के लिए. हाँ, बरोबर.
असं द्या, तू दे. doctor's day निमित्त आपल्या सर्वांचे लाडके डॉक्टर सुशांत गवांदे यांचा बोधिसत्व फाउंडेशनच्या वतीने छोटेखानी सन्मान करीत आहोत. तो त्यांनी स्वीकारावा अशी मी त्यांना विनंती करेन. देवचंद्र मोरे आपणास विनंती करेन की त्यांनी शॉल देऊन त्यांचा सन्मान करावा. संदेश माळवे यांना विनंती करेन की त्यांनी त्यांना पुष्पगुच्छ द्यावे.
आवडते आणि लाडके.
ते काढा ना सर. हे का दे, छोटेसे दे. अजून एक काय आहे? अजून ते आहे. ते दे. ते किती आहे? किती आहे? एकच आहे? हा, मग ठीक.